Understand India no longer is going to be buying oil from Russia. That's what I heard. I don't know if that's right or not, but that's a good step. We'll see what happens, okay?
गेल्या काही दिवसांपूर्वी आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या शंभर टक्के टॅरिफच्या धमकीनंतर भारतातील सरकारी कंपन्यांनी रशियन तेलाची खरेदी थांबवली असल्याचा दावा केला होता. Indian Oil Corporation, Bharat Petroleum Corporation, Hindustan Petroleum Corporation आणि Mangalore Refinery and Petrochemicals Limited यांसारख्या कंपन्यांनी गेल्या आठवड्यात कोणतेही नवीन करार केले नसल्याचे म्हटले जात होते. मात्र भारत सरकारने हा दावा खोटा ठरवलाय. भारत आणि रशिया यांच्यातील संबंध दृढ असून भारताच्या ऊर्जा खरेदीचे निर्णय हे देशाच्या गरजेनुसार आणि बाजारपेठेच्या परिस्थितीनुसार घेतले जातात, असे स्पष्ट केले आहे. त्यामुळे सरकारी कंपन्यांनी रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याचे दावे निराधार ठरले आहेत. टॅरिफशी संबंधित अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा नवाकाळ.